हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत का? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. इकडे माझ्या कामाला जे आहे तर सुरुवात झालेली आहे. तुम्ही तर पाहिलंच आहे, मी जे आहे तर कपडे वाळत घालत आहे आणि आज आहे रविवार, तर मुलांच्या स्कूलचे वगैरे कपडे असतात. तर म्हटलं कसं ना की आता सारखं पाऊस रिमझिम रिमझिम आमच्याकडे जे आहे ते चालूच आहे आणि त्यामध्ये थोडासा लेट झाला ना कपडे धुवायला की मग ते अजिबात वाळत नाहीत आणि त्याचा वेगळाच वास येतो. तर मग म्हटलं अगोदर कपडे धुवून घेते आणि त्यानंतर बाकीचे कामं राहिलेले आहेत तर ते करून घेईल. आणि तसंही मला थोडंसं बाहेर जायचं आहे, पण आता ह्या पावसामुळे काय होते काय नाही सांगता येत. आणि तर ह्या पावसाचं कधी कधी असं बी काय होत आहे की कपडे नाही वाळले की वेगळाच त्याचा जे आहे तर वास येत आहे. तर त्यामुळे म्हटलं इथं जे आहे ते थोडीशी हवा लागते कपड्यांना, भिजत वगैरे नाही तर कपडे वाळून जातात. म्हणूनच म्हणलं सगळ्यात अगोदर कपड्यांचंच बघून घ्यावा. तर असो, इकडे माझे कपडे जे आहेत ते वाळत घालून झालेले आहेत आणि तसंच आता पटकन आवरून घेणार आहे, कारण की मला जे आहे तर बाहेर जायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आम्हाला खूप वेळ झालेला आहे इकडे येऊन, तर आम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या आम्ही तर ते घेतलेल्या आहेत. तर चला आता घरी जाऊया. तर दिवस तर आहे तर गेलेला आहे, पण इकडे मी काय करत आहे तर तुम्हाला सांगते. तर आम्ही जे आहे तिकडे सुटवाडा करायला घेतलेला आहे बरं का. तर यामध्ये जे आहे मी सगळे ड्रायफ्रूट वगैरे घेतलेले आहेत. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण मी जे आहे तर माझ्या पद्धतीने करत आहे. तर तुम्ही पाहिलेलंच आहे. तर मी खोबरं घेतलेलं आहे, खारीक घेतलेले आहेत, आपण ते डिंक वगैरे म्हणतो ना, ते सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मी घेतलेले आहेत बरं का. ड्रायफ्रूटमध्ये जेवढे असतात का तेवढे, तर कोणाच्या आवडीनिवडी वेगळे आहेत, तर तसंच माझे मुलं बी आहेत, तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर खात नाहीत, मग त्यांच्या आवडीप्रमाणेच मी इकडं करायला घेतलेलं आहे. आणि याला करायला मला खूप वेळ लागलेला आहे बरं का, तुम्हाला सांगते, कारण की ह्या खारीक जे आहेत ना तर मिक्सरमध्ये पटकन बारीक होत नाहीत, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी अगोदर जे आहे ते त्याला उखळीमध्ये थोड्याशा ठेसून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरला जे आहे ते तुम्ही पाहू शकता बारीक केलेलं आहे. म्हणूनच आता हे पटकन बारीक झालेलं आहे, नाही तर याला खूप वेळ लागतो. तर असो, आणि इकडे माझं पिल्लू पाहू शकता मदत मदत करत आहे. तर एक वेळेस मी जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पण रिटर्न मला जे आहे ते आणखीन बारीक करायचं आहे, कारण की हे व्यवस्थित झालेलं नाही आहे. आताशी तुम्ही सगळ्या वस्तू काढून घेतलेल्या होत्या, तर त्याला एकदा आणखीन काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित होईल त्यासाठी. तर याच्यामध्ये मी इलायची वगैरे पूर्णच घातलेलं आहे बरं का. तर चला मी आणखीन थोडंसं जे आहे तर बारीक करून घेते. आमच्या इकडं तर मी याच पद्धतीने करते, तुम्ही कसे करता आता प्रत्येकाची वेगवेगळे असते म्हणल्याप्रमाणे तुम्हाला तर माहिती अगोदरच म्हणलं आहे मी. तर पहा हे जे आहे अशा पद्धतीने मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्ये गूळ किंवा साखर घालणार आहे बरं का मी. तर बघू आता गूळ घालेल किंवा साखर. तर तुम्ही पाहू शकता इकडे जे आहे ते थोडंसं माझं बारीक करून झालेला आहे सुटवडा आणि राहिलेला आहे तर ते पण मी बारीक करून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने जे आहे ते मी पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. याला जे आहे तर मला तुम्हाला सांगते कमीत कमी 1 तास गेलेला आहे बरं का. तर पहा, अशा पद्धतीने जे आहे तर सुटवडा आपला तयार झालेला आहे. तर आता मी याच्या वगैरे जे आहे तर याला डब्यामध्ये भरून घेणार आहे बरं का. आणि मी यामध्ये गूळ घातलेला आहे, तुम्ही साखरही घालू शकता. आता गूळ घालण्याचं कारण आहे की गुळातला सुटवडा हे आपल्या शरीरासाठी चांगला असतो, म्हणून मी इकडे गूळ घालून घेतलेला आहे. तर चला आता मी जे आहे तिकडे डब्यामध्ये भरून घेत आहे. आणि मला अगोदर वाटलं की ह्या छोट्याशा डब्यामध्ये जे आहे ते हे बसून जाईल, पण थोडं जास्त झालेलं आहे. तर मला हे किती दिवस राहणार आहे, तर यातच भरून ठेवूया. तर मी काय आता दुसरा डबा वगैरे घेणार नाही, याच्यातच भरून ठेवणार आहे बरं का. दिसायला जरी साधं सोपं दिसलं तरी बी करायच्या टायमिंगला खूप वेळ लागलेला आहे बरं का. तर चला, खायचं म्हणल्याच्या नंतर वेळाची न हे करता जे आहे तर विचार न करता जे आहे तर बनवून झाला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्याकडचा बाहेर तुम्ही म्हणता तर पाऊस हे कंटिन्यू चालू आहे. आता आम्ही थोडंसंच बाहेर गेलो पण पूर्णपणे भिजून आलो. तर कसं असतं ना, कुठं पाऊस असतो कुठं नसतो, तर असं आहे. तर असो, तर इकडं माझं तयार झालेलं आहे. तर डब्यातलं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहा, डबा जे आहे तो छोटा झालेला आहे असो, त्यातच आता मी दाबून जे आहे ते भरणार आहे. कारण की आता तर 17 भांडे भरवण्यापेक्षा जे आहे ते म्हणलं यातच जे आहे ते थोडंसं दाबून बसवून जाते, म्हणजे कसं की आणि थोडंसं जे आहे ते मुलांना खायला दिलं, म्हणलं तुम्ही खावा. तर चला, बसलेला आहे. अशा पद्धतीनं आपला सुटवडा हे तयार झालेला आहे. तुम्हाला सांगते, इकडं माझा सुटवडा तयार झाला, पण बाहेरचा पाऊस म्हणता तर तुम्हाला दाखवते मी, कंटिन्यू आहेच. काय करणार सांगा, नाही कपडे वाळू देतो ना काही, आणि जास्त मोठा पण येत नाही बरं का. आहे ते रिमझिम रिमझिम पाऊस हे कंटिन्यू चालू आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.